नमस्कार मित्रांनो, मी सुयोग केणी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आहे. आज दिनांक 14 मे आणि आपण उद्यासाठी म्हणजे 15 मेसाठी व्हिडिओ शूट करत आहोत. उद्याच्या Nifty आणि Bank Nifty मध्ये काय होणार याचं एक प्रेडिक्शन करायचा प्रयत्न करत आहोत. तत्पूर्वी आजच्या मार्केटमध्ये काय घडलं ते एकदा पाहूया. हा माझ्यासमोर Nifty चा चार्ट आहे. जसं आपण काल म्हटलं होतं की आज थोडंसं एक बुलिश वातावरण राहील, कारण काल परवाच्या मार्केटमध्ये म्हणजे सोमवारच्या मार्केटमध्ये एक इथे बाईंग आली होती. याच्या 22,800च्या 21,800च्या आसपासची जी लेवल होती, जे आपण म्हटलं होतं की एक स्ट्रॉंग बायर झोन आहे, तर तिथे बाईंग आली. तर आजच्या मार्केटसाठी आपलं प्रिडिक्शन ते होतं की Market थोडं अपसाईडला राहील. त्याप्रमाणे सकाळी एक पहिल्या एक तासात थोडीशी सेलिंग आली, परंतु तिथून बाईंग आली आणि आपण काल म्हटल्याप्रमाणे 22,250 या लेवलला Market गेलं आणि तिथे थोडा वेळ सस्टेन केलेला आहे. तर आजचा व्ह्यू काय बनतो, तर बेसिकली उद्यासाठी जे मला Market वाटतंय हे थोडंसं रेंज बाउंड Market वाटतंय. आपण डेली चार्ट बघूया. डेली चार्टवर इथे एक 21 DMA आणि 50 DMAचा क्रॉसओव्हर बनतोय 22,300च्या आसपास. सो माझा उद्याचा व्ह्यू असा बुलिश नाही आहे Nifty वर. हे 22,300चा रेझिस्टन्स आहे, हा भरपूर मोठा आहे. जर Nifty ने 22,300 ब्रेक केला तर त्याच्यामध्ये फर्दर बाईंग येऊ शकते, ती 22,700 22,750 पर्यंत जाऊ शकते. म्हणजे त्याचा आधीचा जो ऑल टाईम हाय आहे हा इथे आणि इथे याला टेस्ट करू शकते. परंतु जर 22,300च्या वर हा गेला नाही आणि सस्टेन नाही झाला तर इथून एक सेलिंग प्रेशर बनू शकतं, जे आपण मागच्या एक वीकपासून म्हणतोय की सेल ऑन राईजचं Market आहे. तर उद्याचं Market जर मला इथे आवरली चार्टवर पाहूया. उद्याच्या मार्केटमध्ये माझा ट्रेड हा सिम्पल राहील. जर मार्केटने उद्या गॅपअप दिला आणि 22,300च्या आसपास ओपन झालं, सो त्या मुमेंटला मी नो ट्रेड झोन म्हणेन, मी त्यावेळेला कुठलाही ट्रेड घेणार नाही. परंतु तिथून 22,300च्या इथून जर मार्केटने पडायला सुरुवात केली आणि या 22,200च्या खाली जर Market गेलं तर तिथे मी निश्चितपणाने निगेटिव्ह पोझिशनचा विचार करू शकतो. पण जर 22,300च्या वर मार्केटने 22,300 22,325 या रेंजमध्ये मार्केटने सस्टेन केलं आणि थोडा वेळ स्पेंड केला तर मग फर्दर अपसाईड आहे ती 22,400पर्यंत जाऊ शकते Intraday साठी. जो इथे त्याचा 200 DMA place आहे, एक्झॅक्टली 22,400ला प्लेस आहे वरली चार्टवरती, तर इथपर्यंतची एक मुवमेंट येऊ शकते. सो जर 22,300 सस्टेन झाला आणि त्याच्यावर जर ब्रेकआउट दिला तर एक 75 ते 80 पॉईंटचे मुवमेंट मी कॅप्चर करू शकतो.
परंतु जर मार्केटने खालच्या साईडला ब्रेकडाऊन दिला आणि 22,200च्या खाली जर दिला ब्रेकडाऊन, त्या मुमेंटला एक सेलिंग प्रेशर येऊ शकतं आणि 22,300चा डेफिनेटली एक मोठा रेझिस्टन्स लेवल बनलेली आहे आणि तो क्रॉसओव्हर आहे, तो सहजासहजी वरच्या साईडला ब्रेक होणार नाही आणि जर ब्रेक झाला तर तो तुटेल. That is a understanding on Nifty. आत्ता आपण बँक निफ्टीकडे येऊया. हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी देखील आहे, उद्या वेनसडे आहे. आजच्या मार्केटमध्ये काय घडलं तर आजच्या मार्केटमध्ये Bank Nifty एका रेंजमध्येच होतं, म्हणजे 47,700 ते 47,800 ही एक रेंज होती. तुम्ही इथे पाहाल तर भरपूर साऱ्या इनडिसिसिव्ह कॅन्डल्स बनलेले आहेत, म्हणजे पूर्ण दिवसभराच्या ज्या कॅन्डल्स आहेत त्या इनडिसिसिव्ह आहेत. त्याच्यामुळे इथून क्लिअर कट डायरेक्शन मिळत नाही आहे बँक निफ्टीचं. वरच्या साईडला एक डेफिनेटली सेलिंग प्रेशर आहे आणि आपण आधी म्हटल्याप्रमाणे 48,200 जर या मार्केटने 48,200चा ब्रेकआउट त्याचा जर ब्रेकआउट दिला तर त्याच्यावरती एक फर्दर शॉर्ट कव्हरिंगची मूव येऊ शकते उद्याच्या दिवसासाठी. परंतु इथे ह्या डेफिनेटली एक अप्पर साईडला एक रेजिस्टन्स आहे आणि डाऊन साईडला सपोर्ट आहे तो 47,600चा. जर डाऊन साईडला, कारण इथे तुम्ही पाहाल तर इथे त्याने जो ब्रेकआउट दिलेला आहे, माफ करा, हा जो ब्रेकआउट दिलेला आहे तो 47,600च्या या लेवलच्या वर दिलेला आहे. जर ही लेवल त्याने खालच्या बाजूला तोडली सकाळी सकाळी तर तिथे फर्दर डाऊन साईड येऊ शकते ती 47,000पर्यंत, म्हणजे फर्दर 400-500 पॉईंटची डाऊन साईड ही प्लेस होते. अपसाईडला कुठपर्यंत पॉसिबल आहे तर अपसाईड मला 48,200ची कॅप वाटते. सो उद्याचा ट्रेड हा माझा असा राहील, जर 48,200च्या वर ब्रेकआउट दिला तर तिथे मी सॉलिड बाय पोझिशन बनवू शकतो. जर याने 47,600च्या खाली जर डाऊनसाईड मुवमेंट दिली तर तिथे माझं सेलिंगचं Market असेल असं माझा व्ह्यू बनेल. परंतु ही जी मधली 200-300 पॉईंटची रेंज आहे 48,000 ते 48,400, ही जर 400 पॉईंटची जे 48,000 ते 47,600 ही जी रेंज आहे इथे नो ट्रेड झोन आहे. तर इथे साधारणतः असा Positional व्ह्यू काय बनत नाही आहे. अशा मार्केटमध्ये तुम्ही काय कराल तर अशा मार्केटमध्ये साधारणतः ट्रेड न केलेलं बेटर आहे Nifty बँक निफ्टीमध्ये, कारण इथे तुम्ही काहीच प्रेडिक्ट नाही करू शकत, कारण अत्यंत रेंज बाउंड Market आहे. तर अशा वेळेला जर तुम्ही कॉल बाईंग करून जर बिझनेस करत असाल हा Trading चा, तर त्याच्यामध्ये तुमच्या अगेन्स्ट थिटा डीके काम करतो, म्हणजे तुमच्या अगेन्स्ट टाईम व्हॅल्यू काम करते. तर अशा वेळेला ऑप्शन बाईंग करून उपयोग नाही आहे. ऑप्शन सेलिंग जर तुम्ही करत असाल, जर त्यातले रिस्क तुम्हाला माहीत असेल तर करू शकता. अदरवाईज अशा मार्केटमध्ये म्हणजे रेंज बाउंड मार्केटमध्ये साधारणतः ट्रेड न केलेलं बेटर आहे ऑप्शन बायर्सनी. जे Positional ट्रेडर्स आहेत, जे निफ्टीमध्ये बँक निफ्टीमध्ये Futures घेऊन ट्रेड करतात, त्यांच्यासाठी ही अशा प्रकारचं Market हे म्हणजे खूप टेस्टिंग करणारं असेल. आणि मेन म्हणजे तुम्ही जेव्हा इलेक्शन वगैरे प्लेस्ड आहेत, भरपूर साऱ्या न्यूज फ्लोचा न्यूज फ्लो आहेत अशा वेळेला तुम्ही पोझिशन कॅरी करणं देखील तेवढंच रिस्की आहे, कारण आयदर साईड मूव्ह या मोठ्या येऊ शकतात. सो उद्याच्या Trading साठी मी अनलेस अँड अंटील ज्या इम्पॉर्टंट लेवल आहेत Nifty आणि Bank Nifty वर दोघांमध्ये, त्या ब्रेक होत नाहीत तोपर्यंत it's a no trade market असं मला वाटतंय. सो हा व्ह्यू होता Nifty आणि Bank Nifty वर. तुम्हाला व्ह्यू कसा वाटला हे नक्की कळवा आणि अशा व्हिडिओ मी रोज घेऊन येत राहू. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.